पाचवा आहे, प्रत्येक मंडळाने आपले अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी यांचे संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबरची माहिती त्याची यादी मंडळ मंडळासमोर दर्शनी भागात लावावी. सहावा, गणपतीच्या मूर्तीच्या संरक्षणाकरिता चोवीस तास स्वयंसेवक नेमावे. सात, गणेश मंडपात आग प्रतिबंधक उपाययोजना कराव्यात, सी सी टी व्ही कॅमेरे लावावे. आठ, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ध्वनिक्षेपकावर दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्यात यावे. म्हणजे आपली ध्वनीची जी मर्यादा आहे त्याच्यावरती कुणी आवाज वाढवू नये, लेझर लाईटचा वापर कोणी करू नये. असे निदर्शनास आल्यास तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नववा, महिला आणि लहान मुलांकरिता स्वतंत्र रांगा कराव्यात व छेडछाड होणार नाही याची दक्षता घ्यावी. दहावा, गणेशोत्सवात दर्शनात येणारे देखावे, चित्र हे चिथावणारे अथवा जातीयवादी, धर्मवादी नसावे. अकरा, मिरवणूक जास्त वेळ एका ठिकाणी रेंगाळत ठेवू नये. वाद निर्माण होतील असे गाणे गाणी वाजवू नयेत. नशापाणी करून कोणीही मिरवणुकीत सामील होऊ नये. बारा, जाणीवपूर्वक खोडसाळपणे मिरवणुकीत घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद यांनी सदर इसमाशी वाद न घालता सदर इसमास तात्काळ पोलिसांकडे सुपूर्द करावे. जात, तेरा नंबर, जात, धर्म, पंथ, व्यक्ती, समाज यांच्या भावना दुखावतील, ठेच पोचेल असे फ्लेक्स, देखावे, कृत्य, नृत्य, संगीत होणार नाहीत याची दक्षता, खबरदारी घ्यावी. अन्यथा कायदेशीर कठोर कारवाई करण्यात येईल. सर्वांना गणेशोत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा. हा उत्सव आपण सर्वजण मिळून साजरा करूयात आणि एकमेकास वे सा एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. यातून आपण आम्ही तुम्हाला कुठला त्रास देणार नाही. तुम्ही जर काय चुकीचं वागलात तरच आम्ही कायदेशीर कारवाई करणार. आम्ही आमच्या उत्सवात आपल्या सहभागी आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, ही याची जाणीव या ठिकाणी मी करून देतो आणि थांबतो. जय हिंद, धन्यवाद. आणि तिथून काहीतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हावा असं कुणालाच वाटत नसतं, परंतु काही आपण नियमांचं पालन नाही केलं तर काही घटना घडत असतात. त्यामुळे फक्त मी काही जे नियम आहेत आपण ते काय पाळले पाहिजेत किंवा काही अनुकरण केलं पाहिजे त्याचं वाचन मी करतो फक्त. आता जी मंडळं रजिस्टर नसलेली आहे त्या मंडळांनी तात्पुरती का होईना धर्मदाय आयुक्त यांच्याकडून परवानगी घेणं जरुरीचं आहे. दुसरा नियम आहे की पोलीस विभाग, नगरपालिका, ग्रामपंचायत, महावितरण यांची परवानगी प्राप्त करावी. तिसरा, दिवसा व रात्रीचे वेळी मूर्तीचे संरक्षण तसेच मूर्तीचे दागिन्यांचे संरक्षण याकरिता आपले मंडळाच्या वतीने स्वयंसेवक सुरक्षा रक्षक नेमणे त्याची संपूर्ण जबाबदारी त्या त्या मंडळाची आहे.
नदीच्या काठी आहे.
रामकृष्ण हरी मंत्र जो तुकाराम महाराजांना दिला, तर तो मंत्र इथं आपण थोडंसं पुढं जर गेलं तर गाडगे महाराजच्या समोर तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, तिथं रामकृष्ण हरी हा मंत्र दिला गेला. खाली कपर्दिकेश्वराचं खूप मोठं असं मंदिर आहे, जिथे दर श्रावणी सोमवारी काय भीमाशंकरपेक्षा जास्त गर्दी इथं होत असते. अशी एक पुण्य पावनभूमी ओतूरची आहे. इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, हायस्कूल्स आहेत, इंग्लिश मीडियम स्कूल आहेत. आणि इथं आमच्याकडे गमतीने म्हटलं जातं की गावामध्ये आड आणि मास्तर, आड आणि मास्तर असं म्हटलं जायचं. त्याचा मध्ये अर्थ आड आणि मास्तर. तर इथं प्राथमिक शिक्षकांची प्रचंड मोठी संख्या गावामधल्या पूर्वीच्या याच्यामध्ये, आता ते आड गेले. तर असं एक चांगलं उच्च शिक्षित, पुणे जिल्ह्यामधलं सगळ्यात जर शिक्षित गाव आहे, घरटी ग्रॅज्युएट असलेलं असं हे गाव आहे. आणि परिसरसुद्धा अतिशय शेतीने आणि वेगवेगळ्या व्यवसायांनी संपन्न झालेला, प्रचंड शिक्षण असलेलं, नवीन नवीन शेतीमध्ये व्यवसायामध्ये उपक्रम करणारे असे हे सगळे या परिसरामधले, विशेषतः जुन्नर तालुक्यामधले सगळे इथं लोक आहेत. अशा पुण्यभूमीमध्ये मी आपलं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. साहेबांनी यावेळी यापूर्वी औरंगाबादला आणि आताचं हे संभाजीनगर आणि आपलं हे भोरचं उपविभागीय अधिकारी म्हणून साहेबांनी या ठिकाणी काम केले. पुणे जिल्ह्याचे त्यांना अतिशय चांगली अशी माहिती आहे. विषय आपल्या गणेशोत्सवाचा आहे. तर मगाशी आणि परीक्षकांनी जे विषय सांगितलेत, तर आपल्या खरं म्हणजे असं आहे की गणेशोत्सव बाळगंगाधर टिळकांनी जो केला, तो चालू केला, ते स्वातंत्र्याच्या चळवळीला एक चांगलं परिमाण मिळावं, आपल्याला लवकर स्वातंत्र्य मिळावं म्हणून गणेशोत्सवाच्या माध्यमातून ती चळवळ चालू केली आणि आपल्याला सगळ्यांना स्वातंत्र्य मिळालं. जसं सहकारामध्ये आपण बघितलं की सावकारकीतून मुक्तता होण्यासाठी सहकार चळवळ चालू झाली आणि त्याचा मूळ उद्देश विसरला गेला, तसं थोडंसं आपल्या गणपतीच्या बाबतीत झालं की आपल्याला ज्या चळवळी या निमित्ताने, या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मिळायचे आहेत, बापूंनी मागाशी सांगितलं तसं, मग ते मला तर असं वाटतं की आर्थिक नियोजनापासून असलं पाहिजे की आपल्याकडे जेवढे पैसे किती जमा होतात त्याच्यातून कशाला किती खर्च झाले पाहिजेत. आणि आपण मुळात हा सांस्कृतिक उत्सव आहे, तर आपण त्या मूळ उत्सवाशी किती गोष्टी निगडीत करतो. मग आपली एक कुटुंब व्यवस्था आहे, आपल्या कुटुंबामध्ये जसं आपण सगळे शांततेने समाधानाने आपल्या कुटुंबाचा उत्कर्ष होण्यासाठी सगळं करतो, तसंच त्या परिसरामधल्या आपल्याला साहेब इथं गणपती मंडळांचं असं आहे की त्यांच्या प्रत्येकाच्या हद्दी आहेत घरांपर्यंत, त्याच्या पलीकडे कोणी जात नाही.
तसं ती एक कुटुंब व्यवस्था आहे, बरोबर आहे ना मी सांगतो. त्याच्या पलीकडे कुणी जाऊन गणेशोत्सवाच्या पावत्या फाडत नाही. पण आपण जसं आपल्या कुटुंबाच्या संदर्भामध्ये एक चांगली व्यवस्था निर्माण करण्यासाठी ज्या गोष्टी विचारात घेतो, तसंच हा सांस्कृतिक उत्सव सा साधारण साजरा करत असताना त्या संस्कृतीशी निगडीत असलेल्या अनेक गोष्टी की ज्या आता नवीन बदलत्या गोष्टींशी, कारण जो बदलला नाही तर मग तो सगळं थांबतं किंवा त्याला एक वेगळं विकृत स्वरूप प्राप्त होतं. तर आता बापूंनी ज्या सूचना केल्या तशा अनेक सूचना आहेत. मग माझ्या तर मनामध्ये विषमुक्त शेती आहे. आपल्याकडे सगळ्याकडे एक अतिशय मोठे व्यापाराच्या संदर्भामध्ये आपल्याला खूप गोष्टी आहेत की एक साधा आपण एक बोर्ड लिहिला की आपल्याला टॅक्सेशनच्या संदर्भामध्ये आपण काय काय पथ्य पाळली पाहिजे. आपल्याकडे कॅन्सरचं इतकं मोठं प्रमाण झालंय, मग विषमुक्त शेती करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याचा एक साधा बोर्ड लावला पाहिजे की बाबा काय काय काळजी घ्यायची, किंवा जी व्याख्यानं द्यायची ती अशा वेगवेगळ्या विषयामध्ये द्यायची. आपल्याकडे हार्ट अटॅकचा आता परवा दिवशी आपण तो मुलगा बघितला वयाच्या चोवीस.
सन दोन हजार पंचवीस गणेश उत्सव या पार्श्वभूमीवर ओतूर पोलीस स्टेशन आयोजित आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, त्याचप्रमाणे व्यासपीठावरती आज आपल्या गावात प्रथमतःच आणि जुन्नरसाठी ज्यांची नियुक्ती या ठिकाणी झाली असे सन्माननीय डी वाय एस पी माननीय धनंजयजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे ओतूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष आपले लहू थाटे साहेब, आमणे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या गावचे ज्येष्ठ नेते म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे विनायक शेठजी तांबे, त्याचप्रमाणे हंडे, या सर्वांचं मी ओतूर शहर पत्रकार संघाच्या वतीनं त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आजचा हा जो गणेश उत्सव येऊ घातलेला आहे या अनुषंगानं सुरक्षिततेच्या दृष्टीने काय उपाययोजना करायला लागतील याबाबत या ठिकाणी आपल्या सर्वांची संयुक्त अशी मीटिंग आयोजित केलेली आहे. खरे तर बाळ गंगाधर टिळक यांनी समाजामध्ये सलोखा निर्माण व्हावा, प्रेम निर्माण व्हावं, एक चांगल्या प्रकारची शिस्त लागावी या हेतूने गणेश मंडळांचं एक निर्मिती केली आणि गावोगाव त्याचा प्रसार आत्तापर्यंत अतिशय वेगवान झालेला आहे. या वेगवान प्रसारामध्ये गल्लोगल्ली, वाडी वस्तीवर, मोठ्या गावांमध्ये अनेक हजारो मंडळं या ठिकाणी स्थापन झालेली आहे. हरकत नाही, सर्वांना उत्साह असतो, प्रत्येक जणाला एका उत्साहामध्ये सहभागी व्हायचं असतं, आनंदामध्ये सहभागी व्हायचं असतं. परंतु बाळ गंगाधर टिळकांचा हा जो उद्देश आहे, आजचा उत्सव बघता तो मागे पडल्यासारखं वाटतं, हे मी आवर्जून या ठिकाणी नमूद करतो. बाळ गंगाधर टिळकांनी समाजामध्ये धार्मिकता, एक सलोखा, सर्व धर्म समभाव याची पेरणी व्हावी या हेतूने हा उत्सव साजरा केला. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तत्कालीन जे आपले पूर्वज होते, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांनी देखील त्यांची रीव ओढली. परंतु आज अनेक संगीतमय झाला हा हा जो उत्सव आहे हा संगीतमय झाल्यासारखं वाटतंय आणि बाळ गंगाधर टिळकांचा जो उद्देश आहे तो पूर्णपणे मागे पडलेला आहे. आम्ही मी त्या आदर्श गणेशोत्सव मंडळ निवड समितीमध्ये रत्ना शिरसाट मॅडम, त्याचप्रमाणे मी, त्याचप्रमाणे डॉक्टर वेताळ, ॲडव्होकेट आपले शेट्टी साहेब अशी मंडळी होतो आम्ही. आम्ही प्रत्येक मंडळाला भेट दिली, आम्ही अवलोकन केलं. आम्ही कुठेही असं राजकारण खेळलो नाही की या मंडळात आपले यांना मागे ठेवायचं, त्यांना पुढे घ्यायचं, हा विषय अजिबात नव्हता. प्रत्येकाने आपापल्या परीनं मा मार्क दिले, बरोबर ना मॅडम? त्यांनी त्यांच्या परीने दिले, त्यांच्या घरी जाऊन दिले, मी माझ्या परीने माझ्या घरी दिले. पण ते कागदावर सगळं उमटलं, त्याची त्याच्यामध्ये अनेक उणीवा सापडल्या. कोणाचा डीजेच मोठा आहे, लाख रुपयाचा डीजे, एक भजन पण नाही त्या गणपतीसमोर. दुसरी गोष्ट अशी आहे की काहीतरी विचित्र डान्सिंग वगैरे किंवा अशा काही संकल्पना असतात तर त्या थोड्याशा कमी कराव्या. माझी मागणी हीच आहे, तुम्ही जरूर उत्साह साजरा करा. आता आम्ही आपल्या जय बजरंग प्रतिष्ठानच्या मंडळाला भेट दिली, अतिशय स्तुत्य उपक्रम, दहाही दिवस का जे समाजाला उपयोगी पडणारे उपक्रम होते. त्यांचा नंबर फुकट नाही काढलेला. मला काही त्यांनी कुठलं आमिष नाही दिलेलं किंवा मॅडमलाही काय मी आमिष दिलेलं, पण त्यांचे जे उपक्रम जर तुम्ही गेल्या वर्षीचे अवलोकन केले तर तुम्हाला खरा गणेश उत्सव कसा असतो हे शंभर टक्के आढळून येईल. गावासाठी, समाजासाठी आपण काय देतो, आपल्या मागची जी पिढी आहे, जे बालक आपल्या गावामध्ये वावरत आहेत, त्यांच्यासाठी गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण त्यांच्यासमोर काय टाकतो, कोणत्या पद्धतीने आपण त्यांना वळण लावतो, ह्याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणून गणेश उत्सव साजरा करत असताना त्याच्यामध्ये धार्मिकता तर असायलाच पाहिजे.
तुम्ही इतर पण सामाजिक काम केलं पाहिजे का जे समाजाला आवश्यक आहे. काही शिबिरं घेतली पाहिजे, काही वृक्षारोपणासारखे कार्यक्रम राबवले पाहिजे. त्याच्यानंतर कलागुणांना, मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. हे आमचं मागणं आहे आणि आमचं नव्हे तर हे सर्व समाजाचं मागणं आहे. समाजाची जी मागणी आहे, मागणी आणि पुरवठा, बारावीला धडा होता इकॉनॉमिकमध्ये की मागणी आणि पुरवठा. जशी मागणी आहे तसा पुरवठा तुमच्याकडनं व्हायला पाहिजे. तुमच्याकडनं म्हणजे आपल्या मंडळाकडनं व्हायला पाहिजे. मी पण तुमच्यामध्येच आहे. जर काही माझं चुकत असेल तर मला अगोदर माफ करा, पण हे वास्तव बदला आणि जरूर बदला. आपण आपल्या गल्लीमध्ये, आपण आपल्या वाडीमध्ये, आपल्या वस्तीमध्ये, आपल्या गावामध्ये आपण काय पेरतो याचं भान प्रत्येक मंडळाने ठेवणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. याचा विस्तार पुढे चालत राहील. तुम्ही आम्ही नसणार आहे तर त्या काळात काय परिस्थिती तयार असेल, आणखी दहा वर्षांनी या मंडळांची काय परिस्थिती असेल, असा प्रश्न हा आपल्या राज्य शासनाला, त्यानंतर पोलीस प्रश्नाला प्रशासनाला देखील शंभर टक्के आहे. तर याचं गांभीर्य सर्वांनी घ्यावं. माझ्याकडनं आगाऊ काही शब्द गेले असतील तर मला जरूर माफ करावं. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, मी मनापासून पोलीस प्रशासनाचे आभार मानतो. मनापासून धन्यवाद.
पाटील साहेब, थाटे साहेब, तांबे सर, हांडे सर आणि व्यासपीठावर असणारे सर, संयोजक, आयोजक, सर्व मंडळांचे अध्यक्ष, सचिव, सदस्य, पोलीस पाटील आणि उपस्थित असणारे हॉलमधील सर्व. आता खरं म्हणजे मी फक्त परीक्षकाबाबत बोलते. ऐन वेळेस त्या ठिकाणी थाटे साहेबांनी त्यांचे वरिष्ठ यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड समिती निर्माण झाली. पाच जणांची ही कमिटी तयार झाली आणि आम्हाला सांगण्यात आलं की प्रत्येक मंडळाचं जे उपक्रम आहे याची सर्व माहिती घेऊन गुणांकन करून क्रमांक काढायचे. आम्ही पाच जण एकत्र आलो आणि त्यामध्ये आपण कसं गुणांकन करायचं याच्यावर चर्चा केली आणि शंभर गुणांचं आपण गुणांकन करूया असं त्या ठिकाणी आम्ही ठरवलं आणि एक प्रश्नावली तयार केली. प्रश्नावली तयार केल्यानंतर दहा प्रश्न आम्ही तयार केले. प्रत्येक प्रश्नामध्ये पुन्हा पोट प्रश्न तयार केले, कारण ते विचारायचे होते आम्हाला. आणि ते पोट प्रश्न विचारून प्रत्येकाचा प्रत्येकाच्या मंडळाच्या तिथं जाऊन त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गुणांकन केलं. मग गुणांकन करत असताना एखादा जर समजा आपण मुद्दा घेतला उदाहरणार्थ विसर्जन मिरवणूक हा मेन मुद्दा झाला, त्याच्यामध्ये उप मुद्दे तयार केले. मग त्याच्यामध्ये त्यांनी डीजेचा वापर केला का, त्यांचा जो आवाजाचा आहे ते अगदी योग्य आहे का, त्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे का, असे पोटमुद्दे प्रत्येक मुद्द्यामध्ये तयार करून त्या ठिकाणी आम्ही गुणांकन केलं. जी सजावट आहे, म्हणजे मी हे आता का सांगते तर पुढे भविष्यात पुन्हा परीक्षणाची वेळ आली तर मंडळाने त्या पद्धतीने जावं असं मला वाटतं, म्हणून मी त्याच्यातून सांगत आहे. आणि ह्या आपण जे उपक्रम राबवतो याच्यामधून समाज प्रबोधन काय होते हा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्याच्यामध्ये समाज प्रबोधन झालं पाहिजे. नुसतंच काहीतरी देखावा करायचा आणि आनंद घ्यायचा किंवा मजा करायची, डीजेवर एखादं गाणं लावायचं आणि नाचायचं हे नाही. तर ह्याच्यातून ही जी छोटी छोटी मुलं कार्यक्रमाला येतात यांना सुद्धा त्याच्यामधून काहीतरी प्रबोधन झालं पाहिजे. समजा आता आपली परंपरा आहे, जे आज आपली पारंपरिक वाद्य आहे, या वाद्यांचा मिरवणुकीमध्ये वापर झाला पाहिजे, त्याला सुद्धा गुणांकन आहे. महिलांचा त्याच्यामध्ये सहभाग झाला पाहिजे. आम्ही ज्या